पूल नाही म्हणून नदीच्या पाण्यातून अंत्ययात्रा, विकासाच्या दाव्यांना तडा. विकासाच्या गप्पा मारणाऱ्यांना लाजवेल अशी घटना नंदुरबार जिल्ह्यातून समोर आली आहे. इथे पूल नसल्यामुळे चक्क नेसू नदीच्या दुथडी भरलेल्या पाण्यातून अंत्ययात्रा काढावी लागली. नवापूर तालुक्यातील शेगवे गावाजवळची ही हृदयद्रावक घटना सध्या समाज माध्यमांवर प्रचंड व्हायरल होत आहे. सध्या जिल्ह्यात मुसळधार पाऊस सुरू असून सर्वच नद्या नाले ओसंडून वाहत आहेत. अशा परिस्थितीतही ग्रामस्थांना मृताला अंतिम निरोप देण्यासाठी हा जीवघेणा प्रवास करावा लागला. आदिवासी बहुल आणि कायमच दुर्लक्षित राहिलेल्या नंदुरबार जिल्ह्याची ही व्यथा नवीन नाही. यापूर्वीही पूल नसल्यामुळे विद्यार्थ्यांना झाडांच्या फांद्यांच्या आधाराने नदी पार करावी लागत असल्याची विदारक दृश्य समोर आली होती.
नमस्कार, मी उपसरपंच शेगवे. आमच्या शेगवे गावात लगत नेसू नदी आहे. तिथं काही वर्षापासून आम्ही पुलाची मागणी करत आहोत. गावकरी पुलाच्या पलीकडे स्मशानभूमी आहे. स्मशानभूमीला जाण्यासाठी लोक खूप लोकांचे हाल होत आहे. आता बाबाचं वय सत्तर पासष्ट वर्ष आहे, तरी देखील हे आत्तापर्यंत संघर्ष करत आहे. काही वर्षापासून ते पुलाची मागणी करत आहे, पण शासनाने याच्याकडे लक्ष काही दिलं नाही. तरी शासनाला एकच विनंती आहे की त्यांनी थोडं लक्ष द्यावं आणि इथं पूल मंजूर करून द्यावे, जेणेकरून येणाऱ्या पिढीला जे आम्ही हाल सहन करतोय, जे बाबांनी हाल सहन केलं ते सहन नाही करावं लागलं, एवढी शासनाला विनंती.
हेगवा गावात नेसू नदी आम्हाला महान विद्येम जावणं तकलीफ आहे. आम्हा पाचात सत्तर वेळा वेळा लहाय आम्हाला तकलीफ आहे. ताव बे काही भुंगरा नाही टाकला, कावी नाही टाकला, होते होते पाया में निघता आज बी लेन गया तर माने ही होते ते ते लेन झाला पोयरा होता तकलीफ आहे आम्हाला. आम्हाला फुल जोजे नत फडची जोजे की आम्हा मागणं आहे.
शेगवे येथील नेसू नदीवर पूल मंजूर असूनही त्याचे काम अजूनही सुरू झाले नाही. याबद्दल स्थानिकांनी अनेक वेळा निवेदने दिली, पण प्रशासनाने नेहमीच दुर्लक्ष केले. हा व्हायरल झालेला व्हिडिओ केवळ एक छोटी क्लिप नाही, तर तो नंदुरबारच्या नागरिकांच्या वर्षानुवर्षाच्या हाल अपेष्टा आणि प्रशासनाच्या बेफिकिरीचा आरसा आहे. विकासाच्या गप्पा मारणाऱ्यांच्या डोळ्यात अंजन घालणारी ही घटना तातडीने यावर उपाययोजना करण्याची मागणी करत आहे. ब्युरो रिपोर्ट, खांडबारा, प्रतिनिधी शशिकांत शिंदे.
नमस्कार. शेगवे गावालगत एक येसू नदी वाहते. तिथं म्हणजे हे लोक पंच्याहत्तर वर्ष स्वातंत्र्य होऊन आपल्याला पंच्याहत्तर वर्ष झाले, पंच्या पंच्याहत्तर वर्षापासून संघर्ष करत आहे. आज देखील एक मयात इथं अ, झालं, शेगवा गावामध्ये झालं. तर अम, स्मशानभूमी नदीच्या त्या साईडला आहे. तर आज पण हे लोक नदी पार करून घेऊन गेले. मागच्या वर्षी तर एक जण वाहता वाहता वाचून गेला होता. आणि नदीच्या लगत शेती पण आहे, म्हणजे रोज त्यांना ही नदी ओलांडून शेती करण्याच्या शेती करायला जा जावं पडतं. तर प्रशासनाला विनंती की लवकरात लवकर याचा एक छोटा ब्रिज किंवा एक पूल बनवून द्यावा अशी आमची मागणी आहे.